यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव या ठिकाणी maharashtra इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे गृहोपयोगी साहित्याचं वाटप हे चुकीच्या पद्धतीनं होत असल्याबाबत तक्रारी प्राप्त झाल्यात. maharashtra इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे गृहोपयोगी साहित्याचं वाटप यवतमाळमधील राळेगाव येथील क्रीडा संकुल या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं होत आहे. तर यासाठी इंटरनेट कॅफेमध्ये ऑनलाईन अर्ज करण्यासाठी लागणारा 1 रुपया न घेता संघटनेचे सदस्य फी आणि इतर खर्च पकडून 500 रुपये घेतले जातात. इतकंच नव्हे तर काही इंटरनेट कॅफेमध्ये ऑनलाईन अर्ज आमच्या कॅफेमधूनच अर्ज भरला तरच त्यांना गृहोपयोगी साहित्य मिळणार असं म्हणत फसवणूक केली जाते. या प्रकरणी महिलांनी राळेगाव तहसीलदार अमित भोईटे आणि ठाणेदार रामकृष्ण जाधव यांना निवेदन देत संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रतिनिधी अजित महिंद्रे, news today 24, Ralegaon, यवतमाळ.